नमस्कार, तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. मी सत्यनारायण चौरे. मित्रांनो, डिपार्टमेंटल पी एस I पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा एकंदरीत दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही तयारी करत असताना सर्वात महत्त्वाच्या काही बाबी असतात. तुम्हाला एकतर जाहिरात येईल का याच्याबद्दल तुम्हाला समजलंच असेल की नोव्हेंबरमध्ये ती प्रोसेस झाली आहे तुमची, नवीन आता जी आर येईलच, त्याच्यानंतर सिलेबस पडेल. सिलेबस पडेल असं मी म्हणण्याचं कारण काय की आपण दोन हजार या तेवीसची काही ॲड होती आता जी आपण आता झाली आहे, याच्यामध्ये जो सिलेबस होता त्या सिलेबसप्रमाणेच हा सिलेबस असेल नवीन येणारा. पण जुना आणि नवीन या सिलेबसमध्ये बदल करण्याचं कारण किंवा ते परत सिलेबस नव्यानं येण्याचं कारण जे दोन हजार चोवीसमध्ये बदल झालेले कायदे आहेत त्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये जे काही नवीन कायदे लागू झाले त्यामुळे आपल्या डिपार्टमेंट पी एस I मुख्य परीक्षेला असणारा जो काही कायद्याचा भाग आहे त्याच्यामध्ये बदल होणं अपेक्षित आहे. त्यामुळं नवीन परिपत्रक येईल आयोगाचं नोटिफिकेशन, त्याच्यामध्ये सिलेबस आपला देतील. पूर्वपरीक्षा सिलेबसमध्ये काहीही बदल होणार नाही, पूर्वपरीक्षा सिलेबस जो आहे तोच असणार आहे. आणि मुख्य परीक्षा सिलेबसमध्ये बदल काय होईल तर बदल हे जे जुने कायदे होते I P C, R P C आणि एव्हिडन्स ॲक्ट, त्याऐवजी भारतीय न्याय संहिता, नागरिक सुरक्षा संहिता आणि साक्षी पुरावा अधिनियम हे तीन कायदे नव्यानं समाविष्ट होतील. साक्षी अधिनियम आपण त्याला असं म्हणतो. तर जी सेकंड पेपर असणार आहे आपला, सॉरी मुख्य पेपर, मुख्यमध्येच जे काही पेपरमध्ये बदल होणार आहे सिलेबसमध्ये तर त्याचंही वेटेज बी त्याच प्रमाणात राहील. म्हणजे फक्त आणि फक्त काय बदल होईल तर जुने कायदे जातील आणि त्या जागेवर नवे येतील, वेटेज वगैरे सगळं तेच असेल. त्यामध्ये आणखी एक असा भाग की मग कोणते कलम आपल्या कायद्याला सिलेबसला असतील तर ते आल्यावरच कळेल आपल्याला. ठीक आहे, फक्त जे तरतुदी पाठीमागे होत्या, ज्या तरतुदी पाठीमागच्या सिलेबसला होत्या त्याच तरतुदी पुढच्या सिलेबसला असतील, मग ते कलमामध्ये बदल झालेला असणार आहे, कलमांचं मागं पुढं झालेलं आहेच आहे, म्हणजे ते चॅप्टर इथं पुढं असतील आणि तेवढंच वेटेज असेल अशी एक शक्यता आहे. तर पूर्वचा तर सिलेबस तोच आहे. मग आपलं सगळ्यात मोठं की आता तुम्ही तयारी करताय दोन हजार पंचवीसमध्ये असणाऱ्या परीक्षांसाठी, इथं तयारी करत असताना तुम्ही एकत्रित करता. सध्या तयारी करताना तुम्ही एकत्रित केली पाहिजे, म्हणजे आपलं परीक्षेचं नियोजन कसं असलं पाहिजे तर आपल्याकडे वेळ आहे तर वेळ असताना आपण प्री आणि मेन्सचा सोबत अभ्यास केला पाहिजे. मग तुम्हाला काय म्हणले की नाही मेन्सचा करा तरी धोकादायक आहे, नाही म्हणले सगळं फुल टाईम प्रीचाच करा तरी धोकादायक आहे. तुम्हाला एकतर वेळ मिळत नाही, परीक्षा जवळ आली तरी तुम्हाला वेळ मिळत नाही, तुम्हाला सुट्टी मिळत नाही, म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे, आत्तापासूनच तयारी लागलं पाहिजे. म्हणजे आत्तापासून तुम्ही डेली दोन तीन तास अभ्यास केला पाहिजे. बघा किमान दोन तास तरी अभ्यास केला पाहिजे. मग काय करावं, सगळा प्रीचाच करावा की सगळा मेन्सचा करावा? तर लक्षात ठेवा, मेन्सचा करून करू नका आणि करा असं म्हणणार नाही किंवा करू नका असं म्हणणार नाही मी, पण सध्या मेन्सचा अभ्यासापेक्षा प्रीवर जास्त फोकस होत आहेत.
याचं कारण असं की मेन्समध्ये सिलेबस तो वेटेज किती असते, किती येईल काय, त्याच्यात अजून साशंकता आहे आपल्याला फक्त, पण येणार काय हे आपल्याला माहिती का, कारण दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्कचा सिलेबस जाहीर झाला आणि त्याच्यामध्ये कायदे जे आलेत आपले I P आपले नवीन आलेले कायदे एक जुलै दोन हजार चोवीस लागू झाले, तर त्या कायद्यांचा ठराविक भागच फक्त त्या परीक्षेला त्यांनी सिलेबसमध्ये जाहीर करून दिलेला आहे. आपला बी सेम तसंच येणार आहे, आपलं संपूर्ण कायदे असणार नाहीत. मग कोणता करायचा, तर त्याच्यामध्ये मायनर ॲक्ट आहेत आपले जे आहे तेच असणार आहेत, एका दुसऱ्या मागे पुढे होऊ शकतो तर तेच असतील, मग तेही आपण करू शकतो. पण सध्या असं काम करा तुम्ही की पूर्वचा अभ्यास करत आणि म्हणून मेन्सचा अभ्यास पॅरलल चालू ठेवा, म्हणजे पूर्वचाही एक दोन तास आणि मुख्यचाही एखादा तास, असा दोन तीन तास तुम्ही अभ्यास डेली चालू ठेवला पाहिजे. मग हे अभ्यास करत असताना आपल्याला मार्गदर्शक म्हणून दोन गोष्टी महत्त्वाच्या ठरतात आणि तेच आपल्याला इथं पाहायचं. एक, अभ्यासक्रम काय आहे तुम्ही लक्षात ठेवायचं, M P S C D P S I, ठीक आहे, दोन हजार पंचवीस. आता या अभ्यासक्रमामध्ये आपल्याला मित्रांनो पूर्वचा शंभर प्रश्न आणि याला शंभर गुण असणारा हा भाग, ठीक आहे, आणि याचा अभ्यासक्रम हा सगळ्यात मोठा मार्गदर्शक असतो आपला. आणि याच्यासोबत आपला दुसरा एक गोष्ट असतो याच्यावरून मार्गदर्शक म्हणजे तो P Y Q, P Y Q ह्या दोन गोष्टी आपला मार्गदर्शक ठरत असतात. अभ्यासक्रम आपल्याकडे पाहिलं प्रिला तर मराठी हा एक विषय, पुढं इंग्रजी किंवा इंग्लिश ग्रामर हा एक विषय, त्याच्यानंतर आपल्याला सामान्य ज्ञान हा असा पार्ट आहे. बरं, याच्यामध्ये इतिहास आहे, ठीक आहे, मी बुक लिस्ट इथं सांगणार आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, त्याच्यानंतर इतिहास हा समाजसुधारकच, समाजसुधारणा आणि इतिहास एकच पार्ट होतो, लक्षात ठेवा, त्यामुळं समाजसुधारक. तुम्ही जर गाठाळाचं पुस्तक वाचलं तर तुम्हाला हे दोन्ही भाग तिथंच कव्हर होऊन जातो, इतिहास आणि समाजसुधारकचा, ठीक आहे. त्याच्यानंतर शेजारील राष्ट्राशी संबंध, परराष्ट्र संबंध नाही, ठीक आहे. त्यानंतर इथं पुढं आलो आपण की आपला एक चालू घडामोडीचा विषय येतो.
ठीक आहे. याच्यानंतर येतं आपल्याकडे अर्थव्यवस्था किंवा अर्थशास्त्र. आता ह्या अर्थव्यवस्थेमध्ये पण महत्त्वाचा घटक हे केलेला आहे आणि त्याच्याकडे राज्यघटना म्हणजे आपण ह्याला पॉलिटी, हे आपले घटक आहेत. ठीक आहे, किती घटक झाले? सात घटक आहेत जी एसमध्ये. आता सात कोणते? हा एक आणि इथला हा दोन. ठीक आहे, तीन चार पाच आणि सहा म्हणू आपण याला, कारण सातवा इथेच आहे. तर याचं एकंदरीत वेटेज पाहिलं आपण इथे, ह्या वेटेजनुसार तुम्हाला माहिती सगळा भाग आहे याच्यामध्ये. पण यात काही विषय असेल, पॉलिटी असेल, इतिहास, समाजसुधारक आणि भूगोल, म्हणजे जवळपास दहा वीस आणि पस्तीस, हे जवळपास पस्तीस प्रश्नांचा भाग आहे. याच्यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळवणारा हा विषय आहे. ठीक आहे, हा विषय हा एक पार्ट म्हटला आपण, हा भूगोलचा दुसरा आणि हे पॉलिटीचा तिसरा. चालू घडामोडी, परराष्ट्र संबंध आणि अर्थव्यवस्था याच्यामध्ये जवळपास जर आपण पाहिलं म्हटलं पाहायचं म्हणजे याला दहा प्रश्न आहेत, अर्थव्यवस्थेला दहा आहेत, भूगोलला दहा आहेत, इतिहास दहा आहेत आणि चालू घडामोडी परराष्ट्र संबंध हा एक भाग दहा दहा प्रश्नांचा येतो, दहा मार्कांचा. मग याच्यामध्ये आपण जर हे करायचं म्हटलं तर भूगोल, इतिहास आणि पॉलिटी हे विषय जे आहेत हे तुम्हाला आउट ऑफ मार्क देऊ शकतात. पण हे आउट ऑफ मार्क देण्यासाठी तुम्हाला काय पाहिजे? एक तर आपला हे हा अभ्यासक्रम आहे, अभ्यासक्रमामध्ये आपला अभ्यास करत असताना किंवा आउट ऑफ मार्क घ्यायचं म्हटलं तर आपला अभ्यासक्रम आपल्या डोळ्याखाली असला पाहिजे. ठीक आहे, त्यावर आले पी वाय क्यू असले पाहिजेत. ठीक आहे, आणि हेच अभ्यासक्रम आपला कोणत्या पुस्तकातून आपल्या अभ्यासला पाहिजे ते पुस्तकं दर्जेदार असले पाहिजेत. म्हणजे या तिन्हीचा संगम घातला आपण की आपल्याला काय कळतं, आपला मार्ग सुकर होतो. म्हणजे आपण साठ सत्तरकडे जाऊ शकतो, सहज जाऊ शकतो. साठ प्लस सहज, आणि साठ प्लस असलंच पाहिजे आपलं टार्गेट, सहज असलं पाहिजे बरं. मी तुम्हाला आता सांगतो, पुढचं जाहिरात कमी जागांची असणार आहे आणि मुलं जास्त क्वालिफाय असणार आहेत. म्हणजे जवळपास चारशेच्या आसपास जागा आल्या तर चाळीस हजार मुलं असतील, त्यामुळे कॉम्पिटिशन टफ आहे. छत्तीस पॉईंट पन्नासवरून पंचेचाळीस पन्नासकडे मेरिट जाऊ शकतं. ठीक आहे, त्यामुळं हे अभ्यासक्रम पाहायचा, अभ्यासक्रम पाहायचा, त्याच्यावर कोणता आहे, मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान आहे. मराठी घेतला आहे पंचवीस टक्के वेटेज आहे याचं, इंग्रजी पंचवीस टक्के आहे आणि जी केचं किती हा भाग आहे सामान्य याचा पन्नास आहे. तर लक्षात ठेवा, ह्या पंचवीस पैकी तुम्हाला तेवीस प्लस मार्क्स इथे घ्यायचेत. हे इथं पंचवीस पैकी तुम्हाला सतरा ते अठरा मार्कापर्यंत इथं जायचं आहे आणि या पन्नास पैकी तुम्हाला इथं तीस मार्क घ्यायचे. तुम्हाला मी सांगतो, म्हणजे सतरा अठरा जवळपास तेवीस, हे झालं चाळीस आणि तीस सत्तर. म्हणजे तुमचं हे टार्गेट किती असलं पाहिजे, टार्गेट सत्तर असलं पाहिजे. लक्षात ठेवा, हे सत्तरचं टार्गेट असलं पाहिजे आणि सत्तर टार्गेट कव्हर होतंय, कव्हर होतंय, सहज होतंय बघा, लक्षात घ्या. अगदी सोपा भाग असतो, काही अवघड नसतोय. हा मराठी हा विषय अगदी सोपा हक्काचा, याच्यामध्ये बावीस तीस मार्क सहज येतात, सहज पंचवीस पैकी पंचवीस येतात काही जणांना.
ठीक आहे. बरं, एखादा दुसरा आयोग कॅन्सल करू शकतो, चुकीचा येऊ शकतो, की एखादा तुम्हाला गेल्या वेळेस जसं झालं तसं एखादा बरोबर असून बी ते अयोग्य दिला जाऊ शकतो. त्यामुळे तेवीस पकडून चला, इथं सतरा अठरा मार्क निघून जातात, काही हरकत नाही. म्हणजे तुम्ही इंग्रजी मराठी पन्नासपैकी चाळीस गेले पाहिजे आणि जी एस तुमचं नाही म्हणलं तरी तीस येऊन जाते, सहज येत आहे, फक्त त्याला त्या पद्धतीनं करा. बरं, मग तुम्हाला हा अभ्यासक्रम आहे चार विभागात विभागला, पंचवीस पंचवीस पन्नास असं वेटेज आहे. तर मग हे तुम्हाला सत्तरचं टार्गेट पूर्ण करायचं. बघा, या अभ्यासक्रमावर आधारित तुम्हाला सत्तरचं टार्गेट पूर्ण करायचं आहे, तेवीस सतरा ते अठरा जवळपास आणि इकडे तीस, असं सत्तरचं पूर्ण करायचे. तर यासाठी काय पाहिजे, यासाठी बुक लिस्ट महत्त्वाची आपल्याला, सर्वात महत्त्वाचे पुस्तकं. बरं, हे पुस्तक घेतले आपण तर सरसकट आपलं सगळेच पुस्तक, सगळं ए टू झेड पुस्तक वापरायचे का नाही. आता मी तुम्हाला इथं काही नावं सांगतो जे पुस्तक मोठं आहे पण ते आपलं सगळं करायचं नाही, ठीक आहे का. इथे हा पी वाय क्यू आपण बघायचा आहे आणि तेच घटक आपला महत्त्वाचे फोकस करायचे आहेत, लक्षात ठेवा. आता आता ही जी पॉलिटी म्हटलं आपण ह्याला, इथं पंचायत राज ह्याला नाव देतो मी, पंचायत राज, ठीक आहे, पंचायत राज. बघा, हे जवळपास पाच प्रश्न याच्यावर आहेत, अर्थव्यवस्थेवर दहा प्रश्न आहेत, चालू घडामोडीला दहा प्रश्न आहेत, परराष्ट्रामधला पाच प्रश्न आहेत, भूगोलला दहा प्रश्न आहेत, किती व्हायले तीस चाळीस, आणि ह्या इतिहास समाजसुधारकचे दहा प्रश्न पन्नास. तर ह्या दहा दहा वीस पॉलिटीचे पंचायत राजचे पाच पंचवीस, ठीक आहे. हे पंचवीस प्रश्न जे असे आहेत अगदी सोपे राहतात. याच्यासाठी आपला इतिहास समाजसुधारकसाठी जर आपला बघा इथे बुक लिस्टमध्ये सर्वात महत्त्वाचा पार्ट असा इथे आलो आपण, गाठाळ हे पुस्तक घ्या, ठीक आहे, गाठाळचं पुस्तक घ्या आणि परिपूर्ण वाचा. हे समाजसुधारक आणि हे इतिहासासाठी गाठाळ आणि अकरावी स्टँडर्डचं, ठीक आहे, अकरावीचं पुस्तक जुनं, ठीक आहे, जुनं एक अकरावीचं पुस्तक बघा, दोन हजार बारा तेराला आलं ते, वीसपर्यंत होतं ते, आता आहे का नाही माहीत नाही, म्हणजे मार्केटमध्ये आहे पण ते सिलेबसला आहे का नाही माहीत नाही. अकरावी जुनं पुस्तक आणि गाठाळ घ्या. या इतिहास आणि समाजसुधारकाचा प्रश्न चुकणारच नाही, एक पण चुकणार नाही, मी ठामपणे सांगतो, ठीक आहे. एक जॉग्राफीसाठी तुम्हाला इथे एक सांगतो मी, एक दीपस्तंभाचं एक पुस्तक आहे बघा, दीपस्तंभ पब्लिकेशन, दीपस्तंभ, ह्या दीपस्तंभचं एक पुस्तक घ्या. आणि अबूज पाटील आहेत आपल्याकडे शिकवायलाच आहेत आपल्या बॅचला, अबूज पाटील सर आपल्याकडे भूगोल शिकवायला आहेत, त्यांच्या शिकवणीतून त्यांच्या नोट्सपैकी वरून सांगतो मला मी, दहापैकी आठ ते नऊ तुमचे मार्क शुअर शॉट बरोबर येणार, शुअर शॉट, ठीक आहे. त्यां-, त्याच्यामुळे त्यांचं एक पुस्तक तुमच्याकडे अबूज पाटील माइंड मॅप आहे बघा, ह्या अबूज पाटलांचं माइंड मॅप एक घ्या, जे आपल्याकडे भूगोल शिकवतात आणि त्यांचं कंबाईन राजकीय सुद्धा ते प्रश्न जसे तसे बरेच येतात, सगळं कारण त्यांनी व्यवस्थित मांडलेलं आहे. तुम्हाला हे दोन जर घेतले, एक छोटे पुस्तक बरं का, हे दोन्ही बी, हे दोन्ही छोटे पुस्तक आहेत, कोणतंही एक जरी वापरलं तुम्ही तर तुम्हाला चांगले मार्क भेटतील. दोन्ही वापरा, आउट ऑफ मार्क इथं येऊ शकतो तुमच्या भूगोलला. बरं, परराष्ट्र संबंधासाठी इथे एक हा जो आहे हा ह्या परराष्ट्र संबंधासाठीचा विषय तो आपण करंटशी रिलेटेड म्हणू, करंटशी रिलेटेड आहे.
त्यामुळं करंटच्या जी काही बाबी आहेत महत्त्वाच्या त्या इथं तुम्ही वाचून घ्या. याच्यामधून करंटच्या बाबीतूनच हे भाग कव्हर होईल, किंवा आम्ही क्लास नोट्स देतो, आमच्याकडे क्लास नोट्स आहेत आमच्या, त्याच्यातून करू शकता तुम्ही. कारण ह्या क्लास नोट्ससाठी तुम्ही संपर्क तुम्हाला ते दिले जातील. क्लास नोट्स खूप महत्त्वाचे आहेत, जे की महत्त्वाचं आहे तेच काढले. चालू घडामोडीला तुम्ही इथं अभिनव प्रकाशन, अभिनव प्रकाशनचं वापरा, ठीक आहे, किंवा सिम्प्लिफाईडचं वापरा, परफेक्ट आहे. त्याच्यानंतर अर्थव्यवस्था, इथे इकॉनॉमिक्स कोळंबे एक, आणि किंवा तुम्ही ज्ञानेश्वर मगर सरांचं पुस्तक घेऊ शकता. ज्ञानेश्वर मगर सरांचं पुस्तक खूप छान प्रकारे मांडले आणि समजले बी तुम्हाला ते, आणि मार्क्स चांगले येतील त्याच्यामधनं. हे कोणतं बी एक तुम्ही वापरा किंवा दोन्ही वापरा, इथं तुम्हाला आउट ऑफ मार्क्स तयार होऊ शकते. जे ज्ञानेश्वर मगर आपल्याकडे इकॉनॉमिक्स शिकवतात आपल्या डिपार्टमेंटच्या बॅचला. आणि खाली पंचायत राजचा भाग आहे, याच्यामध्ये तुम्ही काय करा, आपले क्लास नोट्स आहे आणि लवटे सर, किशोर लवटे सर आहेत बघा, ते तुम्हाला माहीत असतील, लवटे सरांचं एक पुस्तक घ्या, ठीक आहे, पंचायत राजचं खूप छान पुस्तक आहे, किंवा आपल्या क्लास नोट्स पण आहेत, क्लास नोट्स आहेत याच्या तुम्हाला या पी डी एफ स्वरूपात बी मिळून जातील, ठीक आहे. ही ही जी बुकलिस्ट आहे ही तुमच्याकडे असली पाहिजे. कोणतीही मी खाली जी एस सांगतो आधी लक्षात घ्या. लवटे सरांचं पंचायत राज, त्यासोबत माझ्याकडे क्लास नोट्स आहे माझे, मीच इथं पंचायत राज घेतो आपल्या बॅचमधल्या. कोळंबे सरांचं इकॉनॉमिक्स किंवा मगर सर आपल्याकडे शिकवतात, त्यांचं इकॉनॉमिक्सचं पुस्तक आहे, ते दोन्हीपैकी कोणते घ्या. अभिनव भारत किंवा सिम्प्लिफाईडचं एक घ्या, इकॉनॉमी आपलं पॉलिटीचं सॉरी करंटचं पुस्तक, ठीक आहे, एक जानेवारी दोन हजार तेवीसपासूनच असणार आहे पुढे, आता सहा माही येईल पुढे, तिमाही सहा माही येतील. त्याच्यानंतर आपल्याकडे आलो दीपस्तंभ आणि अबूज पाटील सर, ह्या दोघांचे दोन हे दोन पुस्तक घ्या तुम्हाला जॉग्राफीसाठी, कोणतं एक घेतलं तरी बेटर राहील. आणि गाठाळ आणि अकरावीचं पुस्तक हे समाजसुधारक आणि इतिहासासाठी घ्या, याच्या बाहेर प्रश्न जात नाहीत. एवढं बघा. आणि हे करत असताना सगळं हे करत असताना सगळा महत्त्वाचा पार्ट करा याला पुढे ठेवून, पी वाय क्यूचा बेस ठेवून, हा बेस असतो बरं आपला सिलेबस, आणि हे हे दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पी वाय क्यू समोर ठेवायचे, कोणतंही तुम्ही इतिहास वाचाल तर इतिहास आलेले प्रश्न दोन हजार सतरा एकवीस तेवीसमध्ये आलेले इतिहासचे प्रश्न एकत्र कराय बघायचे आणि त्यानुसार अभ्यास करायचे, कोणत्या घटकावर कसं विचारलंय किंवा त्यांचा विचारण्याचा व्ह्यू काय, ठीक आहे, हे बघा. आणि इथे असताना याच्यामध्ये ठीक आहे तुम्ही मराठीसाठी एक तर मोरा वाळंबे सरांचं पुस्तक आहे, वाळंबे, ठीक आहे, पण याच्यामध्ये उदाहरणं कमी भेटतील तुम्हाला. मग बा बाळासाहेब शिंदे, बाळासाहेब शिंदे यांचं मराठीचं घ्या तुम्ही, चालेल. आणि सोबत आपल्याकडे नोट्स आहेत, क्लास नोट्स, ठीक आहे, त्या क्लास नोट्स खूप तुमच्या फायद्याच्या ठरतील, क्लास नोट्स. आता हे दोन्हीपैकी कोणतेही एक घ्या चालेल, आणि ह्याच्यामध्ये ॲड हे करा नोट्सचं, ठीक आहे. आणि याच्यामध्ये इंग्रजीसाठी तुम्हाला आता सगळ्यात बेस्ट आणि एकच पुस्तक घ्या, बाळासाहेब शिंदे, ठीक आहे, कारण तुम्हाला आणि वाटलं भेटलेच तुम्हाला तर अमोल पाटील नोट्स, सॉरी हे जर तुम्हाला भेटलं तर महेश पाटील, इंग्लिश महेश पाटलाचे नोट्स घ्या. महेश पाटील नोट्स मार्केटमध्ये असेल अवेलेबल, ह्या नोट्स भेटतात मार्केटमध्ये. ठीक आहे, ही मोस्टली बाळासाहेब शिंदे असलं तरी चालतंय. इंग्रजीसाठी बाळासाहेब शिंदे किंवा महेश पाटीलचे नोट्स, म्हणजे बाळासाहेब शिंदे प्लस महेश पाटील नोट्स, मोरा वाळंबे किंवा बाळासाहेब शिंदे दोन्हीपैकी एक घ्या. मोस्टली बाळासाहेब शिंदे घेतलं मराठीसाठी चालेल, क्लास नोट्स भेटतात. गाठाळ इतिहासासाठी आणि अकरावीचे घ्या. दीपस्तंभ आणि अबूज पाटील जॉग्रफीसाठी. करंट आणि क्लास हे करंटसाठी क्लास नोट्स जे आहेत आपलं परराष्ट्र संबंधासाठी हे करंटचाच पार्ट येतो. आणि अभिनव प्रमा प्रकाशन किंवा सिम्प्लिफाईडचे इथे तुम्ही करंटसाठी घेऊ शकता. अर्थव्यवस्थेला कोळंबे सरांचं बेस्ट पुस्तक आहे किंवा मगर सरांचं बी घेऊ शकता किंवा दोन्ही सोबत वापरू शकता तुम्ही, खूप बेस्ट आहेत. आणि पंचायत राजसाठी लवटे सरांचं पुस्तक घ्या, सोबत माझ्या क्लास नोट्स आहेत, ये हे पण तुम्हाला पाहिजे असेल तर मिळतील. हे एवढं बघा, हा अभ्यासक्रम आहे, हे चार विषय आहेत आपले. ठीक आहे, हे तीन पार्ट, या तीन पार्टमध्ये पंचवीस, पंचवीस आणि पन्नास आहे. ह्या पंचवीसपैकी तेवीस तुम्ही ह्या ह्या पंचवीसपैकी सतरा ते अठरा आणि ह्या पन्नासपैकी तीस मार्क तुम्ही जवळपास तुम्ही किती हे सत्तर प्लस टार्गेट ठेवून ह्या सिलेबसवर तुम्ही पुढे जाऊ शकता, सत्तरकडे जाऊ शकता, साठ प्लस सहज घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही हे पुस्तक ह्या अभ्यासक्रमावर आधारित असणारे हे पुस्तक आहेत, हे पुस्तक वाचायचे आणि हे पुस्तक सविस्तर वाचत असताना तुम्हाला पी वाय क्यू तुमच्या नजरेसमोर ठेवायचं आहे आणि त्यानुसार तुम्ही तयारी करायची. ए जी सहज तुम्ही सत्तर क्रॉस करू शकतात, म्हणजे साठ क्रॉस करू शकता, सत्तरपर्यंत पोहोचू शकतात. आणि पुढचा प्रवास खडतर आहे असंख्य सात अठराची अर्ध्याच काही कंपन्या गेल्या वेळेस क्वालिफाय नव्हत्या, आता परिपूर्ण अठरा आणि एकोणीसशे दोन्ही बॅच क्वालिफाय असणार आहेत. विद्यार्थी संख्या वाढली आहे आणि या बरेचसे विद्यार्थी वाढले असल्या कारणानं ही फॉर्मची संख्या तुमच्या चाळीस हजाराकडे जाऊ शकते आणि जागांची संख्या माहीत नाही, जागा कमी येऊ शकतात, तीनशे चारशे येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या तयारीत राहा आणि तयारी करत असताना आपला सगळ्यात महत्त्वाचा मार्गदर्शक काय असतो तो सिलेबस, आणि सिलेबस नंतर काय असतं तर दर्जेदार पुस्तके, आणि त्या दर्जेदार पुस्तकातून काय वाचायचं किंवा काय घ्यायचं तर त्यासाठी आपला मार्गदर्शक असतो तो पी वाय क्यू. ठीक आहे, त्यामुळं तुम्ही या याचा संगम घाला, मेळ घाला आणि त्यानुसार अभ्यास करा, सहज तुम्ही सत्तरकडे जाऊ शकता. ठीक आहे, आणि याच्याबाबत आणखी काही असेल वाटलंच तुम्हाला तर मला संपर्क करा, मी तुम्हाला नक्कीच त्याबाबत सांगेल. हा प्रिलिम्ससाठीचा भाग आहे. मेन्ससाठी काय करावं तर मेन्ससाठी मेजर ॲक्टला चौधरी किंवा चांदे प्रश्नाचं घेऊ शकता तुम्ही, आणि मायनरसाठी बेअर ॲक्ट मोस्टली तुम्ही वापरले तर चालतील, कारण मायनरचे प्रश्न एवढे डीपमध्ये जात नाहीत आणि जरी गेले तर ते बेअर ॲक्टच्या बाहेर नसतात, त्यामुळे बेअर ॲक्ट वगैरे बघा. किंवा त्याच्यावर मी एक मेन्सचे काय वाचलं पाहिजे त्याच्यावर एक सविस्तर व्हिडिओ मी बनवेल, त्याच्यावर सविस्तर अगदी मेन्सला कोणते बुक्स रेफर केले पाहिजे त्याबद्दल. आता हे आपण प्रिलिम्सचा पाहिलं आहे. ठीक आहे, प्रीसोबत मेन्स अभ्याससोबत चालू ठेवा दोन्हीचा, फक्त प्री किंवा फक्त मेन्स चालू ठेवायची.
चालू करून थोडं अडकताल, कारण वेळ आहे आता म्हणून तुम्ही मेन्सलाही थोडं थोडं करू शकता. आणि प्रिलिम्स तर पास झालं तरच मेन्स आहे, त्यामुळे प्रिलिम्सला तर दुर्लक्ष करून चालतच नाही आहे. ठीक आहे, कल करे सो आज कर, आतापासून तयारी करा, त्यावेळेस तुमचं ह्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही तुमचा नंबर लागू शकतो. अन्यथा बघता येईल उद्या म्हणून जर थांबलात तर मग थांबून जाताल, त्यामुळे थांबू नका, चालत राहा. Thank you so much, भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. चलो बाय.